यानंतर बघूयात कृषी क्षेत्रातल्या महत्त्वाच्या बातम्या. पहिलीच बातमी बीडमधून आहे. बीडच्या आष्टी तालुक्यातील गुंडेवाडीमध्ये शेतकऱ्यांना आपल्या शेतामध्ये 2.5 एकर डाळिंबाचे 600 झाडं लावली आहेत. सध्या डाळिंबाला चांगला भाव मिळत असल्यानं शेतकऱ्यांना चांगला नफा मिळतोय. नोकरीपेक्षा शेती बरी अशी भावना शेतकऱ्यांना व्यक्त केली आहे. फळबागातून फायदा होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
ह्या शेतीमध्ये अगोदर उडीद, ज्वारी, बाजरी अशा प्रकारची पिकं घेतली जायची आणि ही जी आत्ता आपण शेतामध्ये उभं राहिलो यात व्यवस्थित बाजरी पण येत नव्हती. पण काहीतरी आधुनिकतेकडे केलं पाहिजे, एक युवक म्हणून काहीतरी आपण समाजासाठी नाही तर स्वतःसाठी तर काहीतरी केलं पाहिजे आणि आपण पैसा कमवण्याचं एक माध्यम आपल्यासमोर उभं केलं पाहिजे. यासाठी आम्ही डाळिंबाची बाग लावली. जवळजवळ या बागेला आपण 12 वर्ष झाले आपण ही बाग लावलेली. तर 2-3 वर्ष आपल्याला अगोदर चांगलं उत्पन्न भेटलं की जे काय होतं, एकाने केलं की अनेक शेतकरी करतात, तसं थोडंसं मध्यंतरी अनेक बागा झाल्या, त्यामुळे नंतर उत्पन्न कमी झालं, पण आपण बाग टिकवली शेवटपर्यंत. त्याच्यामुळे गेले 2-3 वर्ष बागेमध्ये थोडासा पैसा व्यवस्थित झाला.
भीमाशंकर परिसरामध्ये आदिवासी शेतकऱ्यांची भात लागवडीची लगबग सुरू आहे. यंदा पाऊस उशिरा सुरू झाल्यामुळे भात लागवड ही लांबली आहे. मात्र पाऊस जर या पुढच्या काळातही असाच समाधानकारक झाला तर आदिवासी शेतकऱ्यांना भाताचं चांगलं उत्पन्न मिळेल. तसंच काही भागामध्ये सध्या मोठ्या प्रमाणावर पाऊस बरसत असल्यानं भात लागवड केलेली काही रोपंही वाहून जात आहेत. मात्र पाऊस पुरेशा प्रमाणामध्ये झाला तर याचा आदिवासी शेतकऱ्यांना निश्चित फायदा होणार आहे. याचबाबत शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी.
भीमाशंकर परिसरात सध्या मुसळधार पाऊस सुरू असून संततधार पावसामुळे आदिवासी शेतकऱ्यांची खरं तर भात लागवडीची लगबग सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, शेतकरी खरं तर आता या ठिकाणी महिला भगिनी भात लावत आहेत. खरं तर शेतात चिखलणी केलेली आहे आणि यानंतर या महिला भगिनींची भात लागवडची लगबग सुरू आहे. खरं तर यावर्षी पाऊस उशिरा आला, त्यामुळे भात लागवड ही खरं तर उशिरा सुरू झाली. आपल्यासोबत शेतकरी आहेत, काय सांगाल, काय परिस्थिती आहे यावर्षी उशिरा भात लागवड होते?
यावर्षी काहीतरी रोपं टाकून 2 महिने झाले, 2 महिन्यानंतर पाऊस चालू झाला, त्याच्यामुळं भात लागवड उशिरा चालू झाली. असं
आता याचा उत्पन्नावरती परिणाम होईल का उशिरा भात लागवड झाल्यामुळे?
उत्पन्नाचा परिणाम होणार ना. उत्पन्नाचा परिणाम असा होणार का पुढं जो पाऊस कमी पडतो त्याच्यामुळे एका पावसामुळं सुद्धा भात जाऊ शकतो.
पण आता तर मुसळधार पाऊस सुरू आहे ना.
म्हणजे आता मुसळधार पावसामुळे नुकसानी होणार, बांध वगैरे पडणार, लागवड व्यवस्थित होणार नाही, लागलेली लागवड गाडून जाणार, अशा पद्धतीने नुकसानी चालू राहतात या पावसामुळे.
नक्कीच आदिवासी शेतकऱ्यांची सध्या भात लागवडची लगबग सुरू आहे. यंदा पाऊस उशिरा आलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांची भात लागवड उशिरा सुरू असून सध्या मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे जे काही भात लागवड केलेली आहे त्याला सुद्धा याचा फटका बसत असून मोठ्या प्रमाणात शेतात पाणी साचल्याने पूर आल्याने जर हे असेल तर भात लावले सुद्धा वाहून जात असल्याने आदिवासी शेतकऱ्यांना याचा फटका बसताना आपल्या स्थिती सध्या पाहायला मिळत आहे. Hemant Chapude, Zee Media, Bhimashankar, Pune.
जळगावमध्ये केळी उत्पादक शेतकऱ्यांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. यामध्ये अवकाळी पावसामुळे केळी पिकांचं होणारं नुकसान तसंच केळीला अपेक्षित दर न मिळाल्यानं जिल्ह्यातील केळी उत्पादक ग्रासलाय. या समस्या सोडवण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांकडून 30 जुलैला महत्त्वाच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. ही बैठक रावेर इथं होणार आहे. तसंच शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलंय.
आयुष प्रसाद साहेब यांच्या गेल्या 3-4 महिन्यापासून आमचा पाठपुरावा सतत चालू आहे की आपण एक मिटिंग घेतली पाहिजे, शेतकरी, व्यापारी आणि यांच्यातून जाणून घेतलं पाहिजे की नेमकं कशामुळे या समस्या उद्भवत आहेत. तर त्या अनुषंगानं येत्या 30 तारखेला माजी सैनिक हॉल येत्या सकाळी 10 वाजता जिल्हाधिकारी साहेब, DDR साहेब आणि जिल्हा कृषी अधीक्षक साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी चर्चासत्र आम्ही आयोजित केलेलं आहे.
भूम तालुक्यातील वालवडमध्ये जनावरांच्या बाजारामध्ये खरेदी विक्रीसाठी मोठी गर्दी होते आहे. यंदा धाराशिवमध्ये समाधानकारक पाऊस झाल्यानं गुरांच्या चारा आणि पाण्याचा प्रश्न सुटलाय. त्यामुळे दुभत्या जनावरांना चांगलाच भाव आलाय. दुभत्या गायींच्या किमती 25 ते 30 हजारांनी वाढलेल्या आहेत. जनावरांना चांगल्या किमती मिळाल्यानं शेतकऱ्यांकडून समाधान व्यक्त होत आहे.
मी सध्या उन्हाळ्यात सुद्धा आम्ही गाय घ्यायला ते वालवडच्या आठवडे बाजार देत होतो, तेव्हा चाऱ्याचा आणि पाण्याचा अभाव असल्यामुळं तेव्हा जे गायाच्या किमती होत्या तेव्हा माणूस चाऱ्याच्या आणि पाण्याच्या अभावामुळे गाय घेऊ शकत नव्हता. पण ती गाय तेव्हा जी गाय 10-15 लिटरची गाय जेव्हा 50-60 हजाराला भेटत होते, ते आज थोडासा पाऊस पडला, थोडासा चारा झाला की लगे आज तीच गायची किंमत जवळपास 20 ते 25 हजारांनी वाढलेली आहे.
उन्हाळ्यामध्ये एक समजा 20 लिटर दूध देणारी गाय 60-70 हजार रुपयाला विकत होती. ते आता एक 10-15 हजार रुपयानं समजा थोडेफार वाढले, वाढून विकती.
आता 20 लिटर दूध देणारी गाय आता काय रेट जातो?
आता 90-95 लाखापर्यंत विकती.
परभणी जिल्ह्यामध्ये मागील 6 दिवसांपासून रिमझिम पाऊस पडत असल्यानं पिकांची जी पानं आहेत ती आता पिवळी पडू लागली आहेत. पिकांची वाढ ही खुंटल्यानं शेतकरी चिंताग्रस्त झालाय. खत औषधं देऊन सुद्धा पीक वाढण्याचा प्रयत्न शेतकरी करत आहेत. मात्र सततच्या रिमझिम पावसामुळे शेतीमध्ये नुकसान होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे शासनाकडून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे. जालना जिल्ह्यातील मोसंबी उत्पादक शेतकरी सध्या अडचणीत सापडलाय. सतत मोसंबी फळाच्या फळगळतीमुळे शेतकरी त्रस्त झालाय. यामुळे अंबड, घनसावंगी, जालना तालुक्यातील शेतकरी अडचणीत आलाय. वेगवेगळ्या प्रकारच्या औषधांच्या फवारण्या करूनही फळगळ थांबत नाहीये. गेल्या 5 वर्षातली ही सर्वात मोठी फळगळीची समस्या बनली आहे. कृषी विभागाच्या वतीनं केलेल्या मार्गदर्शनामुळेही या समस्येवर निदान मिळत नाहीये. त्यामुळे वरिष्ठ शास्त्रज्ञांनी या प्रकाराची दखल घ्यावी अशी मागणी आता शेतकऱ्यांनी केली आहे.
बातमी वाशिममधली आहे. वाशिम बाजारपेठेमध्ये हळदीचे दर घसरले आहेत. महिन्याभरापूर्वी जवळपास 17,000 दर मिळत होता, मात्र आता अचानक या दरामध्ये मोठी घसरण होण्यास सुरुवात झाली आहे. जिल्ह्यातील रिसोड व वाशिम बाजार समितीमध्ये हळद पिकाला 13,000 ते 14,000 पर्यंत दर मिळतोय. हळद उत्पादक शेतकरी मोठ्या चिंतेत सापडला.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.
Zee 24 taas.